दिवशी पिंटूभाऊ कोठारी हे समितीचे अध्यक्ष असल्यामुळे त्यांनी थोडं एक वेगळा रूप आणण्याचा प्रयत्न केलेला. जशी आता ही पावन खिंड स्पर्धा केली, तसंच आज पुतळ्याच्या जवळचा भाग आपण पाहू शकतो, दर्शनी भाग अतिशय रायगडाच्या देखाव्यासारखा बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि एक वेगळा लुक देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. शहर तर भगवामय केलेलंच आहे, परंतु विशेषतः छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे त्या बाजूचा परिसरही अतिशय सुशोभित करण्यात आला.
सर्वांना सर्वात आधी जय शिवराय. जे सर्व समितीने आणि हे सर्व नोटरी ग्रुप आहे, आपलं क्रीडा भारतीचे ग्रुप आहे, यांना मिळून जो पहिला कार्यक्रम तयार केला तो परिपूर्ण सक्सेस झालेला आहे आणि स्पर्धकांमध्ये आणि प्रेक्षकांमध्ये फार आनंदाचं वातावरण होतं. आजपर्यंत रात्रीची शिवजयंती सर्वांनी बघितलेली आहे. आज भुसावळकरांनी सकाळची चार वाजता शिवजयंती बघितली. त्यामध्ये सर्व सर्वच प्रकारचे स्पर्धक होते, लहानपासून तर मोठ्यापर्यंत, महिलेपासून तर पुरुषापर्यंत, सत्तर वयापासून तर पाच वर्षाच्या वयापर्यंत. अशी शिवजयंती जर होत राहिली तर पुढे लोकांमध्ये अजून जागरूकता होईल. आणि सर्वांचं मी समितीचं आणि ज्यांनी ज्यांनी आम्हाला मदत केली आणि सर्वात जास्त आभार आम्ही सकाळी पाच वाजेपासून नामदार संजयजी सावकारे तिथं येऊन आणि कंटिन्यू फोन करून की झाली का तयारी, मला यायचं, येऊन स्वतः दोन घंटे वेळेत वेळ काढून दोन घंटे देऊन आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्यांचा बी आम्ही आभार मानतो. जय शिवराय.
आज वही शुरुआत कायम है, क्या कहेंगे?
बहुत बढ़िया, जिस तरह से आज भुसावल वासियों ने पूरे आज है ना उत्साह के साथ में आज पावनखिंड दौड़, महाराष्ट्र का जो इतिहासकालीन जैसा दौड़ थी उसके हिसाब से आज शुरुआत की. क्रीड़ा भारती और पूरी मंडली का समिति की तरफ से बहुत बहुत शुक्रिया. जैसा मैराथन स्पर्धा करी थी उसी प्रकार से आज उत्साहपूर्ण वातावरण में पावनखिंड दौड़ संपन्न हुई. जय श्री शिवराय. इसी प्रकार आने वाले हर कार्यक्रम में जैसा अभी मशाल रैली है, मोटरसाइकिल रैली है, जल्लो से रात को बारह बजे का, इसी प्रकार से पूरे भुसावल वाले वासियों का सहकार्य बना रहे. जय श्री शिवराय.